हा तालुका एका काळी दुष्काळाकरता प्रसिद्ध होता. कदाचित या नव्या पिढीला माहित नसेल, पण एखाद्या अधिकाऱ्याची मांगडे साहेब जर पनिशमेंट पोस्टिंग करायची असेल त्या काळात तर त्याला इंदापूरला टाकायचे. तो अधिकारी सहा महिन्यात म्हणायचा मला इथं नको, कारण दुष्काळी तालुका, रोजगार हमीच्या कामावर गेल्याशिवाय पर्याय नाही. बहात्तर साली ज्यावेळेस अन्नधान्याचा तुटवडा झाला, स्वर्गीय वसंतरावजी नाईक राज्याचे मुख्यमंत्री होते. आम्ही त्यावेळेस दहा बारा पंधरा वर्षाचे असो आणि त्यावेळेस लिव्हीचा कार्यक्रम झाला आणि त्यावेळेस बैलगाड्यामध्ये दोन दोन पाच पाच क्विंटल माल आपण गोळा केला आणि हे दोन महाराष्ट्र जगवण्याचं काम त्या काळामध्ये लिव्ही आणली. म्हणजे का सांगतोय तुम्हाला, तर हा इंदापूर तालुका होता. आणि नंतरच्या काळामध्ये धरण झालं, खडकवासलाचं पाणी आलं, भाटघरचं पाणी आलं, बंधारे झाले, सबस्टेशन झाले, मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचा कच्चा माल तयार झाला, पक्क्या माल रूपांतर करण्याकरता कारखानदारी आली, दुधाचा व्यवसाय झाला, एमआयडीसी आणली, फाईव्ह स्टार एमआयडीसी केली आणि बघता बघता ह्या इंदापूर तालुक्याचं आर्थिक नियोजन हे मित्रांनो खूप मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण झालं. एका रात्री घडलेलं नाहीये. याला बावन्न सालापासूनची रचना जर आपण बघितली, हा सुद्धा कुठेतरी मला सगळ्या प्राध्यापकांना सांगायचंय, हा तालुक्याचा इतिहास सुद्धा कुठेतरी लिहिला पाहिजे. आपला माणूस चालू घडीचं बघतोय, आता काल काय झाला विचार करत नाही कोणी, ठीक आहे, ज्याचा त्याचा तो विचाराचा भाग असतो. पण आज या रचनात्मक गोष्टी जर झाल्या नसत्या तुम्ही आम्ही आज इथे एकत्र सुद्धा बसू शकलो नसतो. एवढी एक सूक्ष्म पद्धतीनं या तालुक्याच्या राजकीय, सामाजिक आणि विकासात तीन शिक्षण संस्था मोठ्या आहेत. इंदापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळ आहे, बऱ्याच लोकांना माहित नाही, या संस्थेमध्ये अठरा हजार मुलं शिक्षण घेत आहेत. त्या अठरा हजारामध्ये साडेनऊ हजार मुली आहेत. त्याचबरोबर शिवाजी एज्युकेशन सोसायटी नावाची एक संस्था ती बावडा भागामध्ये काम करते, त्यांचे पण नऊ दहा हायस्कूल आहेत आणि आठ सायन्स कॉमर्स कॉलेज आहे, महिलांचं कॉलेज आपण काढतो मुलींचं. आज तिथं सुद्धा तेरा हजार विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. एस बी पाटील कॅम्पस जाता येता आपण हायवेला बघत असाल, तिथं साडेपाच हजार मुलं शिक्षण घेत आहेत. अन्य पण काही संस्था या तालुक्यामध्ये काम करतायत. रयत शिक्षण संस्था आहे, पुणे जिल्हा शिक्षण मंडळ आहे. आम्ही मंत्रिमंडळात असताना बऱ्याच कार्यकर्त्यांना हायस्कूल देण्याचं काम केलं. तुमच्या भिगवणमध्ये सुद्धा डॉक्टर खानावर यांना हायस्कूल देण्यामध्ये आणि इतर बऱ्याच लोकांना सुद्धा त्या काळामध्ये आपण मदत केली. आणि आज बघता बघता एकशे दोन माध्यमिक विद्यालय या तालुक्यामध्ये निर्माण झाली आणि आज एक लाख आणि पन्नास हजार विद्यार्थ्यांची जी संख्या आहे त्याच्यातला वन थर्ड हिस्सा म्हणजे चाळीस बेचाळीस हजार मुलं ही आपल्या देखरेखीखाली आज या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. आणि मला वाटतं इथं काही शिक्षक पण आहेत, आता सूर्यवंशी सर आहेत इथं बसलेले, ते पण एका शिक्षक संघटनेचे अध्यक्ष होते. आज तालुक्यामध्ये सर्व शिक्षण अभियानामध्ये शाळा बांधल्या गेला. अंगणवाडी, मला आठवतंय मी महिला बाल विकास खात्याचा मंत्री असताना या इंदापूर तालुक्यामध्ये फक्त एकशे सोळा अंगणवाड्या होत्या. एका ऑर्डरमध्ये सेक्रेटरीला बोलवलं, सांगितलं मी सांगतोय खालीवर लिहायचं, दोनशे चाळीस अंगणवाड्या एका दिवसामध्ये आपण शासनाची ऑर्डर काढली आणि साडेपाचशे महिलांना कुणाला अंगणवाडी सेविका म्हणून घेतलं, कुणाला अंगणवाडी का मदतनीस म्हणून घेतलं आणि बेचाळीस पर्यवेक्षिका ज्यांना आज पन्नास ते बावन्न हजार रुपये महिन्याला पगार मिळतोय. काय होतंय ह्या गोष्टी आपण सांगत नाही, पण सांगण्याची पण आवश्यकता नाही, कारण शेवटी आपण काय एका स्वार्थासाठी किंवा एका लाभासाठी आपण काम करत नाही. समाजामध्ये परमेश्वराने जर आपल्याला संधी दिली असेल त्या संधीचा उपयोग समाज घडवण्याचं काम आपण करावं. आणि मला आज विश्वास आहे की चांगल्या पद्धतीने मित्रांनो हे काम या ठिकाणी घडतंय. नागणे साहेब, आमची पिंपरी चिंचवडला एक संस्था आहे, त्या संस्थेचा एक आम्ही परवा एक विद्यापीठ काढलं, प्रायव्हेट युनिव्हर्सिटी काढली आणि आज त्या युनिव्हर्सिटीचा मी चान्सलर आहे. माझ्या युनिव्हर्सिटीमध्ये साडेपाच हजार मुलं आहेत. तर एकदा कॅम्प घ्या, मुलांना एकदा आपण दाखवू ती कॅम्पस बघितलं पाहिजे समाजामध्ये काय चाललंय ते. आज चोवीस हजार आणि आठशे मुलं आकुर्डीला इंजिनिअरिंग कॉलेज आहे, रावेतला इंजिनिअरिंग कॉलेज आहे, तळेगावला इंजिनिअरिंग कॉलेज आहे, नूतन इंजिनिअरिंग कॉलेज आहे, चार इंजिनिअरिंग कॉलेज आहे. त्याचं मेरिट त्र्याण्णव पॉईंट दोन टक्क्यावर आलेलं आहे. त्र्याण्णव पॉईंट दोन टक्क्याच्या खाली ऍडमिशनच कुणाला मिळू शकत नाही अशी परिस्थिती आहे. आज रावेतला जर सीबीएसई शाळा जर बघितली आपण, आठ हजार मुलं आहेत आणि आता ऍडमिशनची प्रोसेस सुरू झाली, नुसत्या ऑनलाईन वरती साडेआठ हजार अर्ज आल्या, प्रवेश फक्त बासष्ट आम्हाला द्यायचा. हे मी का सांगतो की गुणवत्ता समाजासाठी आपण निर्माण करतो, आपण केलं म्हणून सांगत नाही, पण याचा उपयोग मला असं वाटतं आपल्या भागातल्या लोकांना व्हावा आणि त्यातून एक चांगल्या पद्धतीने काम करायचे. तिथं आमचे प्राचार्य बसले, कालच मी त्यांना सांगितलं की म्हणलं हे भिगवणचं जे महाविद्यालय आहे हे नुसतं एवढ्यावर थांबायचं नाही आपल्याला. ठीक आहे, पराग काय जागेचा प्रश्न आहे ते आपण सोडू, ग्रामपंचायत वगैरे काय विषय आहे, पण हे भिगवणचं महाविद्यालय जे आहे ते कमवा कमवा शिकवा आणि स्वतःच्या पायावर उभा राहा ही संकल्पना आपल्याला घ्यायची आहे. प्लेसमेंट, आमची मुलं आणि मुली उद्याच्या काळामध्ये त्यांना त्यांच्या दोन हाताला काम मिळालं पाहिजे, ही भूमिका आपल्याला त्या ठिकाणी स्वीकारायची आहे. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ याची शाखा सुद्धा आपण आपल्या जून महिन्यापासून या आपल्या महाविद्यालयामध्ये सुद्धा आपण या ठिकाणी करतोय. का तर यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे सुद्धा जे नवीन सिलेबस आलेले आहेत, त्याचबरोबर सावित्रीबाई फुले विद्यापीठाच्या संदर्भातले जे नवीन सिलेबस आलेले आहेत आणि मला वाटतं अनेक शासनाच्या कमिटीवर सुद्धा मी काम